आत्ता आपला जो विषय, त्या विषयाला धरून मला एका क्रांतिकारकाची आठवण होते. आपण सर्वांनी अतिशय दमदारपणे विषय मांडले. त्यातला एक विषय होता, मावळणे हे असे असावे उद्यालाही लाजवून जावे. आजच्या दिवशी एक असा क्रांतिकारक मरण पावला, त्याने बलिदान दिलं. अनेक लोक आमरण उपोषण करतात, आपण पाहतो नाव असतं आमरण उपोषण, पण कुणी मरेपर्यंत उपोषण करीत नाही. पण इतिहासामधलं एकमेव नाव असं आहे मॅडम की ज्या क्रांतिकारकाने आमरण उपोषण केलं, तेरा जुलैला तो क्रांतिकारक उपोषणाला बसला भगतसिंगांसोबत, ज्या जेलमध्ये भगतसिंग होते, तेरा जुलैला उपोषणाला बसला. आणि जोपर्यंत आमच्या जेलमधली व्यवस्था नीट होत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही, इथल्या अन्न असेल, इथली व्यवस्था असेल, तोपर्यंत तो उपोषणाला बसला. आणि आजच्याच दिवशी तेरा सप्टेंबरला खरोखर तो उपोषण करता करताच मरण पावला. म्हणजे खऱ्या अर्थाने मरण मावळणे हे असे असावे, उद्यालाही लाजून जावे, असं दाखवून देणारे क्रांतिकारक जतींद्रनाथ दास यांना मी अभिवादन करतो. आणि या आजच्या स्पर्धेला खरं तर हा पुण्यातला माझा पहिलाच अनुभव आहे सर. पुण्यामध्ये यायचं बीड बीडच्या माणसाने म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. माझा भाचा इथं आहे अभय मिसाळ, तो मागच्या वर्षी हेड होता, त्यांनी मला खूप वेळा म्हणलं होतं सर तुम्ही या एकदा, वेगवेगळ्या विषयाच्या त्यांनी मला बोलवलं होतं, परंतु आज हा योग जुळून आला आणि खरोखर कौतुक करावं असं वाटतं. तंत्रज्ञान विद्यापीठ म्हणलं की एक थोडी वृक्षता इथं असेल असं वाटतं सर. म्हणजे काय होतं, आपल्याकडे साचे पडले, विज्ञान तंत्रज्ञान असे विषय म्हणलं, इंजिनिअरिंग म्हटलं की हे एका साच्यात हे नुसते मशीनच बघत बसते की काय काम आहे, किंवा नुसते स्ट्रक्चर आराखडेच बघत बसतात की काय माहित असं वाटतं. पण इथे येऊन सगळे आमच्या अपेक्षा भंग झाले. म्हणजे इथलं कॉलेज खऱ्या अर्थाने, हे विद्यापीठ जे आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांगीण विकासासाठी काम करते, हे पाहून मनस्वी आनंद वाटला मॅडम. म्हणजे कला असो, क्रीडा असो, संस्कृती असो, वक्तृत्व असो, साहित्य असो, तंत्रज्ञानासोबत या बाकीच्या कलांचाही विकास या ठिकाणी घडतो हे पाहून मनापासून आनंद वाटला. आणि खरोखर ही परीक्षक म्हणून माझी जरी तिसरी चौथी स्पर्धा असली पण पुण्याचं एक वेगळेपणच आहे. पुण्यातून परीक्षण करणं, परीक्षकांची स्पर्धा, परीक्षा घेणारी स्पर्धा होती, हे मी नम्रपणे नमूद करतो. तीन मिनिटाचा जो राऊंड होता त्यामध्ये खरोखर आमची भंबेरी उडाली की आता नेमकं काय करायचं, कारण प्रत्येकाने अतिशय दमदार असं सादरीकरण केलं आणि म्हणून आमची सुद्धा परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली. सहकारी सुद्धा तितके दमदार मिळाले. देवा झिंजाड सर उत्तम कवी आहेत, लेखक आहेत, यांचा माझा परिचय फेसबुकवर होता. आभासी म्हणून आम्ही मित्र होतोच आभासी युगामधले, परंतु आज प्रत्यक्ष देवा झिंजाड सरांची भेट झाली आणि त्यांची दोन पुस्तकं सुद्धा या ठिकाणी त्यांनी भेट म्हणून दिली. त्यांचे पैसे मी देतो सर थोड्या वेळाने, त्यांनी मला बिल दिलं तिथं, पण ते भेट म्हणून मी स्वीकारतो. एक भाकर तीन चुली आणि हे सगळं उलटवून टाकलं पाहिजे अशी देवा झिंजाड सरांची भेट झाली. त्याचबरोबर नगरहून आलेले आमचे नवीनच ओळख झालेले आणि अतिशय मितभाषी पण अतिशय दमदार ज्यांचं वक्तृत्व आहे असे बाळासाहेब पवार सर यांची या ठिकाणी ओळख झाली. ही ही मैत्री आपण आयुष्यभर जपूयात सर. आणि सगळ्यात महत्वाचा सरांनी जो विषय छेडला त्याला थोडं पुढे घेऊन जातो मी.
एक बरं वाटलं सर, पण तरी सरांनी जो विषय छेडला ना, शैली प्रधानता च्या नावाखाली आशय प्रधानता हरवत चाललेली. म्हणजे तुम्हाला जो विषय दिलाय त्यावर तुम्ही फोकस करायचं सोडून सरांनी जे उल्लेख केला कोटेशन्सवर फोकस करणं, हे असे म्हणतात ते तसे म्हणतात, किंवा मग शैली प्रधानतेकडे झुकणं, या विषयाकडे थोडं आपण लक्ष द्यावं असं एक मी या ठिकाणी सांगतो. आणखी एक गोष्ट, सरांनी जे मुद्दा पकडला त्याला थोडं पुढे घेऊन जातो. मराठी माणूस इतिहासात रमतो हे मला मान्य आहे, कारण आपल्याला खूप उज्ज्वल इतिहास आहे. परंतु जेव्हा आपण विषय म्हणतो, आता मला सांगा, एक विषय होता सॉफ्ट पॉवरचा विषय होता. सॉफ्ट पॉवरचा विषय म्हणताना आणि हा विषय म्हणताना आपण वर्तमान सांगितलं पाहिजे किंवा डिजिटल इन्फ्लुएन्सिंग वर्तमान सांगितलं पाहिजे. अनेक विषय आहेत की ज्यामध्ये आपण इतिहासाची सांगड घालून वर्तमान सांगितलं पाहिजे आणि भविष्याचा वेध घेतला पाहिजे. पण अजूनही आपल्याला इतिहासात रमणं आवडतं, त्यातून आपण थोडं बाहेर येऊ, थोडा थोडा इतिहास मांडावा, पण आज वर्तमान समकालीन स्थिती काय आहे आणि भविष्याचा आपण कसा वेध घेतला पाहिजे या अनुषंगाने आपण विषयाची मांडणी केली पाहिजे. ते सुद्धा या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचंय. आणि मला खात्री आहे सर, देवा सर, भविष्य उज्ज्वल आहे महाराष्ट्राचं. इतके दमदार वक्ते तिथं. म्हणजे आपण जे मी काही जणांना ऐकलं तेव्हा मला शिवाजीराव भोसले नरहर कुरुंदकर यांची आठवण आली सर. म्हणजे काय होतं, वक्तृत्वाच्या अनेक व्याख्या असतात. हे धाडधाड फाडफाड बोलला म्हणजे तो लय भारी वक्ता. हे जे वक्तृत्वाच्या व्याख्या तयार झाल्या होत्या त्याला छेद देणारे वक्ते या ठिकाणी निश्चितपणे आहेत आणि ते पाहताना मला खूप मनापासून आनंद वाटला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण नेहमी म्हणतो सर बोलके सुधारक का करते सुधारक, त्याला थोडं मी पुढे घेऊन जातो. बोलके वक्ते का करते वक्ते, तर मला असं म्हणायचं आपल्याला बोलके वक्ते बिलकुल व्हायचं नाही. सरांनी उल्लेख केला आपल्याला दोन प्रकारचे वक्ते व्हायचे. पहिल्यांदा आपण वाचते वक्ते व्हा, कॉपी पेस्ट वाले नाही. एखाद्याचं भाषण ऐकलं तेच कॉपी केलं, युट्यूबला पाहिलं तेच कॉपी केलं, ह्याचं कोटेशन उचललं तेच कॉपी केलं, ते नका करू. वाचते वक्ते, चिंतन करणारे वक्ते आणि सगळ्यात महत्वाचं करते वक्ते आपल्याला व्हायचे, नुसते बोलके वक्ते व्हायचं नाही. तर ते सुद्धा भान आपण या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि समारोप करताना ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा स्मृती करंडक आपण इथं आयोजित केलाय, पंधरा सप्टेंबरला त्यांची जयंती, एकशे एक वर्षाचं आयुष्य या माणसाला लाभलं. खरं तर अशी माणसं खूप दीर्घकाळ जगली आणि आपल्या देशाला खूप मोठं काम यांनी करून ठेवलं. असे भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल पंडित नेहरू एकदा बोलले होते, ते सुद्धा मला इथं कोट करावं असं वाटतं. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जन्मशताब्दी झाली. असं आपल्याकडे फार कमी होतं सर, माणूस मेल्यानंतर किंमत कळते, पण मोक्षगुंडम यांचं बरं चाललं, त्यांना जिवंतपणी भारतरत्न दिला. म्हणजे ते पंच्याण्णव वर्षाचे होते असं वाटतंय मला, आणि त्यांना भारतरत्न मिळालं. तर शंभराव्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त जेव्हा पंडित नेहरू बोलत होते तेव्हा ते असं म्हणाले, मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्यावर विचार केला पाहिजे. ते असं म्हणाले होते की भारतीय लोक ज्यादा बोलते हैं काम कम करते, भारतीय लोग ज्यादा बोलते हैं काम कम करते हैं, लेकिन मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या कम बोलते हैं लेकिन ज्यादा काम करते हैं. असा आपल्याला पुढची पिढी घडवावं लागेल. नुसतं बोलणारे वक्ते आपल्याला घडवायचे नाही. तर हे या ठिकाणी मी पुन्हा एकदा मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. अतिशय सुंदर आयोजन केल्याबद्दल या पूर्ण टीमचं, आदरणीय मॅडम आणि त्यांचे सहकारी मॅडम आणि पूर्ण ही यंग ब्रिगेड जी आहे, म्हणजे त्यामध्ये अभय असेल, संबोधी ताई असतील, सर्वच, आता मला सगळ्यांचे नाव माहित नाही, या सगळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात.
सुंदर आयोजन, सुंदर नियोजन, भविष्यातील वक्तृत्व वक्ते घडवणारी एक कार्यशाळाच म्हणूया त्या आजच्या स्पर्धेला आपण. तर या स्पर्धेचा भाग होण्याचा एक आनंद, एक भाग्य मला आज या ठिकाणी लाभलं. मी पुन्हा एकदा या पूर्ण विद्यापीठाच्या संयोजक टीमचे आणि सर्वांच्या या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.